वाडा तालुक्यातील अवकाळी पावसामुळे होणारे नुकसान काय या ठिकाणी बघा आपण. कापणीची वेळ निघून गेलेली आहे. कापलं तर भिजतंय आणि नाही कापलं तर मात्र वाया जात आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी ही भात शेती वाडा तालुक्यातील आपण बघतायत. पाऊस पडतोय आणि उभं पिकंसुद्धा पडून या ठिकाणी पाण्याखाली जात आहे. दिवाळी उलटून गेली आणि शेतकरी मात्र चिंतातूर आहेत, नुकसान भरपाईची वाट पाहत आहेत आणि हजारो रुपये खर्च करून ट्रॅक्टरचा खर्च किती, मजुरीचा खर्च किती, बियाणांचा खर्च किती, लागवडीचा खर्च किती, या सगळ्या गोष्टी पकडल्या तर शेतकऱ्याच्या हाती येणार काय? आणि पाण्यात या ठिकाणी मात्र शेती, शेतकरी वाडा तालुक्यातील हवालदिल आहेत. जे कापलं तेही भिजलेलं आहे आणि जे कापायचं आहे तेही पाण्याखाली मात्र गेलेलं आहे. नुकसान आणि नुकसान सर्वत्र मात्र पाहायला मिळत आहे. बळीराजा आता मात्र फार चिंतातूर आहे. आशा सरकारकडनं आहे की सरकार याकडे मात्र तेवढ्या नजरेनं, तेवढ्या आपुलकीनं पाहतील का आणि नुकसान भरपाई मात्र दिली जाणार का? सरसकट नुकसान भरपाईची अपेक्षा पालघर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी केलेली आहे, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत ती मदत मात्र सरकारची पोहोचली जाईल का? प्रशासन यंत्रणा या ठिकाणी युद्ध पातळीवर काम करतील का? लवकरात लवकर शेतकऱ्याला मात्र साथ हवी आहे. या वाडा तालुक्यामध्ये एक जबरदस्त मात्र या ठिकाणी पाऊस जोरदार अगदी दररोज मात्र पडतोय आणि नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. पाहत रहा, ऐकत रहा Suraj 1star ⭐ News network. मी पत्रकार सूरज पाटील.